किरण सामंत यांनी सपत्नीक त्यांच्या पाली या गावी मतदानाचा हक्क बजावला. किरण सामंत हे पहिल्यांदाच विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात आहेत. मतदानानंतर बोलताना त्यांनी आम्हा दोन्ही भावांचा विजय नक्की आहे. राजापूर या विधानसभा मतदारसंघामध्ये किमान मला एक लाख अशी मतं निश्चित असल्याची प्रतिक्रिया आणि विश्वास किरण सामंत यांनी व्यक्त केलाय.
हं.
माझ्या हाताने नको ना.
अं, भैया, आज मतदान आहे, मतदानाचा हक्क बजावला आहे. अं, काय पहिली प्रतिक्रिया आहे? कारण ह्याच्या अगोदर तुम्ही किंग मेकर म्हणून या याच्यामध्ये होतात आणि आता किंग म्हणून अं, पुन्हा एकदा उद्या होतात, राजापूरमधून निवडणूक लढवत आहे.
आज मी इकडे रत्नागिरी मतदारसंघामध्ये माझा मतदानाचा हक्क बजावला. आता मी माझ्या मतदारसंघामध्ये म्हणजे लांजा राजापूर येथे जात आहे. परंतु मला अतिशय आनंद होतो आहे, कारण तेवीस तारीखला माझा विजय नक्की आहे.
साधारणतः विजय निश्चित आहे तुमचं म्हणून म्हणून म्हणताय, पण साधारणतः किती मताधिक्यानं तुमचा विजय जो आहे?
सुमारे एक लाख पंचावन्न हजार ते साठ हजार मतदान होईल आणि त्यातलं कमीत कमी एक लाख मतदान हे माझ्या पार्ट्यात मतदार टाकतील याचा मला पूर्ण खात्री आहे.
साहेब अ,
मतदारांना नेमकं काय आव्हान कराल?
प्रत्येकाने आपला मतदानाचा पवित्र हक्क बजावायचा आहे. संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मतदान आहे, परंतु लवकरात लवकर मतदान पूर्ण करून आपण मला जास्तीत जास्त मताधिक्याने विजयी करा हे आवाहन करेल.
साहेब अ, दोन्ही सामंत बंधूंच्या निकालाकडे लक्ष लागलेलं पाहायला मिळते.
मताधिक्य किती याच्यावरती लक्ष, निकालावरती लक्ष नाही. निकाल पहिलाच ठरला आहे. निकाल दोघंही जिंकणार हे नक्की आहे.